नमस्कार मित्रांनो, न्यू education यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहत आहोत आनंददायी शनिवार उपक्रम व्हिडिओ भाग क्रमांक 2. शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी कोणते उपक्रम आपण घेणार? प्रत्यक्षात इयत्ता पहिली ते आठवीचे उपक्रम आपल्याला कोणते राबवायचे आहेत याची माहिती आपल्याला या व्हिडिओमधून मिळणार आहे. तर आपण संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर आपण सुरुवात करूया. कृती व खेळावर आधारित इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी हे उपक्रम आपण घेणार आहोत. उपक्रम 1 आहे. उपक्रमाचे नाव आहे खेळू मेंदूच्या व्यायामाचे खेळ. पूर्वनियोजित कृती वर्गातील सामूहिक कृती करण्यासाठी विद्यार्थी बैठक व्यवस्था करतात. विकसित होणारी कौशल्य, कारक कौशल्यांचा विकास, सूचनेप्रमाणे एकाच वेळी दोन्ही हाताने वेगाने कृती करण्याचे कौशल्य. आवश्यक साहित्य काय? उभे राहण्यासाठी चटई, बसकर. शिक्षक कृती काय असणार आहे बघा, तर शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेत उभे करतात. शिक्षक एका हाताने विनर, विक्टर आणि दुसऱ्या हाताने ओके असे चिन्ह दाखवतात. पहिल्यांदा उजव्या हाताने ओके चे चिन्ह आणि डाव्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतात. नंतर डाव्या हाताने ओके तर उजव्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतात. तयार आहात तर सुरू करूया. Let's start. Okay winner, okay winner, okay winner अशा प्रकारची कृती आपल्याला विद्यार्थ्याकडनं 5 वेळा सराव करून घ्यायचा आहे. प्रथमतः ज्या हाताने ओकेचे चिन्ह दाखवले आहे तर त्याच वेळेस दुसऱ्या वेळेस त्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतात आणि प्रथमतः ज्या हाताने विनरचे चिन्ह दाखवलेले आहे त्या हाताने ओकेचे चिन्ह दाखवतात. विद्यार्थ्याकडून पुन्हा पुन्हा कृती करून भरपूर सराव करून आपल्याला घ्यायचा आहे. याचबरोबर जोडी जोडीने सराव करायला सुद्धा आपल्याला सांगायचं आहे आणि सरावानंतर समोर येऊन गटाने सादरीकरण सुद्धा करायला लावायचं आहे. खेळ क्रमांक 2 आहे बघा उपक्रम. शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेत उभे करून कृतीचे निरीक्षण करायला सांगतात. बघा यामधला हा खेळ क्रमांक 2 आहे. उजव्या हाताचे एक बोट वर करून मोठ्याने एक म्हणतात. त्याचवेळी डाव्या हाताच्या तर्जनीने उभे बोट दर्शवतात. आता डाव्या हाताची 2 बोटे उभी करून 2 म्हणतात आणि उजव्या हाताने दर्शवतात. त्यानंतर उजव्या हाताची 3 बोटे वर करून मोठ्याने 3 म्हणतात. त्याचवेळी डाव्या हाताच्या तर्जनीने 3 बोटे दर्शवतात. आता डाव्या हाताची 4 बोटे उभी करून 4 म्हणतात आणि उजव्या हाताने दर्शवितात. त्यानंतर उजव्या हाताची 5 बोटे वर करून मोठ्याने 5 म्हणतात. त्याच वेळी डाव्या हाताच्या तर्जनीने 5 बोटे दर्शवतात. अशा प्रकारे उजवा डावा असा उल्लेख न करता केवळ 1 2 3 4 5 असे मोठ्याने बोलून विद्यार्थ्यांना हळूवार कृती करायला सांगतात आणि पुढे सरावाचा वेग वाढवावा. आता यामध्ये बघा विद्यार्थ्याची कृती काय असणार आहे. खेळ क्रमांक 1, विद्यार्थी रांगेत उभे राहतात. शिक्षकांच्या सूचनेनुसार विद्यार्थी एका हाताने विनर आणि दुसऱ्या हाताने ओकेचे चिन्ह दाखवतील. उदाहरणार्थ उजव्या हाताने ओकेचे चिन्ह आणि डाव्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतात. त्यानंतर डाव्या हाताने ओके आणि उजव्या हाताने विनरचे चिन्ह दाखवतील. अशा प्रकारे 5 वेळा सराव करून घ्यायचा आहे. प्रथमतः ज्या हाताने ओकेचे चिन्ह दाखवून दुसऱ्या वेळेस त्या हाताने विनरचे चिन्ह दाखवणार आणि प्रथमतः ज्या हाताने विनरचे चिन्ह दाखवले आहे त्याच हाताने ओकेचे चिन्ह दाखवतील. सुरुवातीला जागेवर उभे राहून कृती करतात आणि शिक्षक सूचनेनुसार जोडीदारासह कृती करायला लावतील आणि गटाने या उपक्रमाचं, या खेळाचं सादरीकरण करून घेतील. खेळ क्रमांक 2 आहे बघा यामधला, इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी विद्यार्थी शिक्षकांच्या कृतीचे निरीक्षण करतील. बघा शिक्षकाने उच्चारलेल्या अंकानुसार उजव्या हाताने संख्ये एवढी बोटे उजव्या तर्जनीने दर्शक कृती, डाव्या हाताची बोटे आणि उजव्या हाताच्या तर्जनीने दर्शक अशी सुरुवातीला हळूवार आणि नंतर वेगाने कृती करतील. गटाने सादरीकरण करून मनोरंजनाबरोबरच कृतीच्या सारखेपणावर सुद्धा भर देतील. उपक्रमांक 2 यामधला बघा, उपक्रमाचे नाव आहे बोलणारी फिंगर पपेट. पूर्वनियोजित कृती काय असेल? विद्यार्थ्यांनी कार्डशीट, स्केच पेन अथवा रंगकामाचे साहित्य, कागद, डिंक इत्यादी वस्तू सोबत आणायला सांगतात. विकसित होणारी कौशल्ये, सर्जनशीलता, कलात्मक कौशल्य, संवाद कौशल्य, सांघिक कौशल्य, आवश्यक साहित्य, कार्डशीट, स्केच पेन अथवा रंगकामाचे साहित्य इत्यादी वगैरे सर्व सोबत घेऊन यायचं आहे. आणि शिक्षक कृती काय असेल यामध्ये, तर कार्डशीट पेपरच्या मदतीने एका अर्धगोलाकारपासून बोटावर बसेल अशी कागदी शंकू तयार करून दाखवतील आणि बोटावर शोभेल एवढ्या आकारात आवडत्या पशुपक्षी कार्टूनच्या चेहऱ्याचे चित्र काढतील. काढलेला चेहरा चित्र योग्य रंगात रंगवतील आणि रंगविलेल्या चेहऱ्याची बाह्यरेषा कात्रीच्या साहाय्याने कापून घेतील आणि तयार झालेला चेहरा कागदी शंकूच्या वरच्या बाजूवर डिंकाच्या सहाय्याने चिटकवतील आणि उपरोक्त सर्व कृती सर्व विद्यार्थ्यांना दिसेल या पद्धतीने ती करून घ्यायची आहे. आणि फिंगर पपेट पूर्ण झाल्यावर शिक्षक बोटे उंचावून नाचवून आणि आवाजात बदल करून त्याचे सादरीकरण करतील. तर उदाहरणार्थ मुलांनो, नमस्कार, मी कपडा कात्रीने करा करा कापतो, मशीनवर भराभरा शिवतो, माणसांना घालायला देतो, सांगा बरं मी कोण? एकदम बरोबर, मी आहे टेलर. तुम्ही सारे खूप हुशार विद्यार्थी आहात. चला पुन्हा भेटूया, ओके, बाय बाय. किंवा हिरवा हिरवा माझा रंग, चोच माझी लाल, रोज म्हणतो मिठू मिठू पेरू मला द्याल, रानात झाडावर राहतो, झोके घेतो, माझे नाव सांगाल.
मिठू मिठू मिठू, अगदी बरोबर, मी आहे पोपट. तर विद्यार्थ्यांना कार्डशीट, स्केच पेन, डिंक उपलब्ध करून देतात आणि त्यांना स्वतःच्या आवडीने आवडता पशु पक्षी कार्टूनचा चेहरा ते रंगून घेतील आणि फिंगर पपेट तयार झाल्यावर एक एक विद्यार्थ्याला बोलून बोट हवेत नाचून आवाज बदलून सादरीकरण करायला सांगतील. वर्गातील 4-4 विद्यार्थ्यांचे गट करून प्रत्येक गटाला एक विषय देतील आणि त्यावर सादरीकरण करायला सांगतील. उदाहरणार्थ प्राण्यांची शाळा, पक्ष्यांची सहल. तर यामध्ये विद्यार्थ्यांची कृती काय असेल बघा, तर कार्डशीटच्या मदतीने बोटात घालता येईल या प्रकारे शंकू तयार करणे, आवडत्या पशु पक्षी कार्टूनचा चेहरा काढून स्केच पेन अथवा रंगाने रंगवणे, पपेट तयार करणे या सर्व कृतींचे निरीक्षण करतात आणि विद्यार्थी शिक्षकांचे सादरीकरण पाहतील. कागद डिंकापासून स्वतःच्या बोटावर अंगठ्यावर बसेल असा शंकू तयार करतील आणि स्केच पेन रंगाने कार्डशीटवर आवडत्या पशु पक्षी कार्टूनचा चेहरा काढून स्केच पेन अथवा रंगाने रंगवतील. कार्डशीटच्या शंकूवर तयार केलेला पशु पक्षी कार्टूनचा चेहरा चिटकून पपेट तयार करतील. क्रमाने तयार केलेल्या फिंगर पपेटनुसार वैयक्तिकरित्या सादरीकरण करतील. शिक्षकाने दिलेल्या विषयावर गटात विचार करून सामूहिकपणे सादरीकरण करतील. इतर सर्व विद्यार्थी सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांचे निरीक्षण करतील आणि प्रोत्साहन देतील. तर आपण या उपक्रमाकडे नीट लक्ष द्यायचं आहे आणि वाचून सुद्धा घ्यायचं आहे की आपल्याला कशा प्रकारचे उपक्रम राबवता येतील. आता यानंतर आहे तिसरी ते पाचवी साठी आपण कोणते उपक्रम घेणार आहोत. कृती व खेळांवर आधारित शिक्षण. उपक्रम क्रमांक 1, उपक्रमाचे नाव आहे छान माझा मुखवटा. आता यामध्ये पूर्वनियोजित कृती काय असेल तर विद्यार्थ्यांना विविध प्राणी, पशु पक्षी, कार्टून्स याचे मुखवटे तयार करण्याविषयी संकल्पना देतील. कार्डशीट, कागद, डिंक, स्केच पेन, दोरा, सजावट इत्यादी वस्तू सोबत आणण्याविषयी विद्यार्थ्यांना सूचना देतील आणि सादरीकरणासाठी संकल्पना ठरवून ठेवतील. विकसित होणारी कौशल्य, सर्जनशीलता, कलात्मक कौशल्याचा विकास आणि संवाद कौशल्याचा विकास, संघभावनेचा विकास. आवश्यक साहित्य बघा काय असेल तर कार्डशीट, कागद, डिंक, स्केच पेन, दोरा, सजावट इत्यादी. यामध्ये शिक्षकाची कृती ही सर्व बघतील विद्यार्थी. शिक्षक विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे मुखवटे दाखवतील. उदाहरणार्थ लाकूड, कागद, रबर, कागदी प्लेट्स इत्यादीपासून केलेले मुखवटे. विद्यार्थ्यांना कार्डशीट पासून मुखवटा तयार करताना कागदावर रेखांकन, रंगकाम, बाह्यरेषा, हाताने कापणे, दोरा बांधणे या टप्प्यासह कृती पूर्ण करून दाखवतील. विद्यार्थ्यांना मुखवटा बनवण्यासाठी प्रोत्साहन देतील, आवश्यक तेथे मदत करतील. शिक्षक स्वतः मुखवटा चेहऱ्यावर परिधान करून संवाद म्हणतील. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेला मुखवटा चेहऱ्यावर लावायला सांगतील आणि पात्रानुसार आवाज काढून वैयक्तिक सादरीकरण करायला सांगतील. त्या पात्राची गुणवैशिष्ट्ये सांगण्यास प्रेरित करतील. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना गटाने मुखवट्यासह छोटे छोटे संवाद सादर करायला लावतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असेल बघा, तर विद्यार्थी शिक्षकाच्या प्रात्यक्षिकाचे निरीक्षण करतील. शिक्षकांच्या सूचनेनुसार त्यांच्या आवडता प्राणी, पक्षी, कार्टून यांचे मुखवटे तयार करतील. रेखाटन, रंगकाम, बाह्यरेषा कापणे, दोरा बांधणे या टप्प्याने कृती करतील.
तयार केलेला मुखवटा चेहऱ्यावर लावून त्यानुसार प्राणी, पक्षी, कार्टून इत्यादीचा आवाज काढतील. विद्यार्थी समोर येऊन वैयक्तिकरित्या मुखवट्यासह छोटे छोटे संवाद तयार करतील. आता यासाठी काही व्हिडिओ या लिंकवरती दिले आहेत बघा. प्रत्येक उपक्रमाचे जे संदर्भ साहित्य आहे तर हे आनंददायी शनिवार हे जे SCERT काढलेलं पुस्तक आहे यावरती हे सर्व संदर्भ साहित्य यामध्ये आहेत आणि लिंक सुद्धा दिलेले आहेत, आपण ते सुद्धा बघू शकता. आता यामधला इयत्ता 3री ते 5वी साठी हा उपक्रम 2 आहे बघा. तर उपक्रमाचे नाव आहे बिंदू जोडून पूर्ण करून आरशासारखी प्रतिमा. पूर्वनियोजित कृती काय असेल? मुलांना वही 2 पेन आणण्यासाठी सूचना देतील. मुलांची बैठक आणि फळा खडूची व्यवस्था करतील. विकसित होणारी कौशल्ये, कारक कौशल्ये व एकाच वेळी दोन्ही हाताने कामे करण्याचे कौशल्य हे विकसित करण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. तर शिक्षक फळ्यांवर 4 बिंदू 4 ओळी काढतात. विद्यार्थ्यांना अशा प्रकारे वहीवर 4 टिंबाच्या 4 ओळी काढायला लावतील. दोन्ही हात खडू घेऊन हात न उचलता 2 बिंदू आडवे उभे असे क्रमाने जोडतील. पुन्हा हीच कृती वेगाने करून दाखवतील. नंतर विद्यार्थ्यांना दोन्ही हाताचा एकदाच वापर करून रेषा काढून बिंदू क्रमाने जोडायला सांगतील. पुन्हा हीच कृती वेगाने करायला सांगतील. शिक्षक फळ्यावर खडूने दोन्ही हाताचा वापर करून बाहुलीचे चित्र काढून दाखवतात आणि विद्यार्थ्यांना कृतीचे निरीक्षण करायला सांगतील. वहीवर आवडीप्रमाणे दोन्ही हाताने बाहुलीचे रेखाटन करायला प्रोत्साहित करतील आणि हीच कृती पुन्हा वेगाने करतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असणार आहे बघा. तर विद्यार्थी वहीवर 4 बाय 4 चे बिंदू काढतील आणि शिक्षकांच्या सूचनेप्रमाणे दोन्ही हातांचा एकदाच वापर करतील. सुरुवातीचे 2 बिंदू जोडून रेस क्रमांक 1 काढतील, तसेच नंतर 2 रेस 2 3 4 5 6 7 अशा प्रकारचे बिंदू जोडून आरशातील प्रतिमा तयार करतील. विद्यार्थी दोन्ही हातात पेन धरून वहीवर बाहुली अथवा आवडीचे चित्र रेखाटतील आणि तीच कृती वेगाने करतील. यामधला इयत्ता 3री ते 5वी साठी तिसरा उपक्रम आहे बघा. उपक्रमाचे नाव आहे मातकाम भातुकलीची भांडी तयार करूया. बघा, इयत्ता 3री ते 5वी साठी हा तिसरा उपक्रम आहे. पूर्वनियोजित कृती काय असेल तर माती चाळून भिजवतील. विद्यार्थ्यांना सोबत हात पुसण्यासाठी कापड वस्तू तयार करताना आधार म्हणून पुठ्ठ्यांचा तुकडा, पाणी घेण्यासाठी छोटे भांडे आणायला सांगतील. विकसित होणारी कौशल्य, सर्जनशीलता, यामध्ये कारक कौशल्य, सौंदर्यदृष्टी, आवश्यक साहित्य, ओली माती, पाण्यासाठी भांडे, जुने कापड, पुठ्ठ्याचा तुकडा. आणि यामध्ये शिक्षकाची कृती काय असेल बघा, तर विद्यार्थ्यांना रांगेत अंतर ठेवून बसवतील. अगोदरच्या दिवशी भिजून ठेवलेल्या मातीच्या गोळ्यामधून माती घेऊन 15 ते 20 रोली तयार करतील आणि त्यावर त्यांना एकावर एक रचून हंड्याचा आकार तयार करतील. पाण्याचा वापर करून आकाराला गुळगुळीतपणा आणतील.
मातीपासून तवा, कढई, पोळपाट, तांब्या असे आकार तयार करतील. आकार तयार करताना मातीचा वापर, आकार तयार करताना द्यावाचा दाब आणि प्रमाण, वस्तू सुकवण्याची पद्धत याविषयी माहिती देतील. विद्यार्थ्यांना मातीचा गोळा वाटप करून त्यांच्या आवडीप्रमाणे भातुकलीची भांडी तयार करण्यासाठी प्रोत्साहित करतील. आवश्यक ते विद्यार्थ्यांना मदत करतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती या ठिकाणी अशी होईल तर विद्यार्थी शिक्षकांच्या मातीपासून विविध आकार तयार करण्याच्या कृतीचे निरीक्षण करतील. ओल्या मातीपासून रोली, पोली, गोली या आकारापासून आवडणारी भातकुलीची भांडी तयार करतील. पाण्याचा वापर करून भांड्यांना गुळगुळीतपणा आणतील. पुठ्ठ्याच्या तुकड्यावर तयार झालेली भांडी सुकायला ठेवतील आणि जुन्या कापडाच्या तुकड्याने हात भांडे जागा स्वच्छ करतील. तर आपण या ठिकाणी इयत्ता 3री ते 5वी साठी उपक्रम बघितले. आता बघूया आपण इयत्ता 6वी ते 8वी साठी कोणते आपण उपक्रम राबवायचे आहेत. कृती व खेळांवर आधारित शिक्षण बघा. उपक्रम नंबर 1, उपक्रमाचे नाव आहे दोन्ही हाताने रेखाटूया त्रिकोण आणि वर्तुळ. पूर्वनियोजित कृती तुम्हाला मुलाच्या बैठक व्यवस्थेचे नियोजन करतील, सोबत 2 पेन 1 वही आणण्याची सूचना देतील आणि खडू फळ्याची <coughs> व्यवस्था करतील. विकसित होणारी कौशल्य यामध्ये कोणते आहेत बघा. फलनिष्पत्ती, दोन्ही हाताने काम करण्याचे कौशल्य आणि तर्कशुद्ध विचार, अवयव यांचा समन्वय यामध्ये राखला जाईल. यामध्ये आवश्यक साहित्य काय असेल बघा, वही, 2 पेन आणि खडू. शिक्षक कृती कशी असेल तर शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेत मध्ये बसायला सांगतात. विद्यार्थ्यांना कृतीचे निरीक्षण करायला सांगतील. शिक्षक दोन्ही हातांमध्ये 2 खडू हातात घेतील. फळ्यांवर एका हाताने वर्तुळ आणि दुसऱ्या हाताने त्रिकोण एकाच वेळी काढून दाखवतील. तीच कृती सुरुवातीला हळूवार आणि नंतर वेगाने करतील. विद्यार्थ्यांना वहीवर एकाच वेळी दोन्ही हातांचा वापर करून एका हाताने वर्तुळ आणि दुसऱ्या हाताने त्रिकोण काढायला सांगतील. तीच कृती सुरुवातीला हळूवार आणि नंतर वेगाने करून घेतील. यानंतर विद्यार्थ्याची कृती काय असेल तर विद्यार्थी शिक्षकांच्या कृतीचे बारकाईने निरीक्षण करतील की आपले शिक्षक कशी कृती करतात. दोन्ही हातांमध्ये 2 पेन घेऊन एकाच वेळी एका हाताने त्रिकोण व दुसऱ्या हाताने वर्तुळ काढण्याचा सराव करतील. हा सराव खूप मोठा खूप वेळा केल्यानंतर प्रत्येक विद्यार्थी समोर येऊन फळ्यावर खडूने एकाच वेळी दोन्ही हाताने त्रिकोण आणि वर्तुळ काढून दाखवतील. उपक्रमाचे नाव आहे दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. बघा या ठिकाणी दुसरा उपक्रम आहे यामध्ये. तर शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेमध्ये बसायला सांगतील. शिक्षक जी कृती करत आहेत त्याचे सूक्ष्म निरीक्षण करायला सांगतात. शिक्षक दोन्ही हातांमध्ये 2 खडू घेतील आणि फळ्यांवर एकाच वेळेस दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहून दाखवतील. मुलांना सूचना देऊन वहीवर एकाच वेळी दोन्ही हातांचा वापर करून स्वतःचे नाव लिहायला सांगतील आणि विद्यार्थ्याकडून पुन्हा पुन्हा सराव करून घेतील. आहे की नाही म्हणजे कृती. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असेल तर विद्यार्थी शिक्षकांच्या कृतीचे बारकाईने निरीक्षण करतील. दोन्ही हातामध्ये 2 पेन घेऊन एकाच वेळी दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहिण्याचा सराव करतील. हा सराव 5 ते 7 वेळा केल्यानंतर समोर येऊन फळ्यावर दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहून दाखवतील. यामधले उपक्रम 2 आहे बघा. हा या ठिकाणी एक उपक्रम संपलेला आहे. आपल्याला जर हा उपक्रम आवडला तर नक्कीच राबवायचा, नाहीतर आपल्याकडे जे उपक्रम आहेत ते सुद्धा आपण राबवू शकता.
उपक्रमाचे नाव आहे मातकाम, मातीची भांडी आणि फळे तयार करूया. तर यामध्ये पूर्वनियोजित कृती, शिक्षक माती चाळून भिजून ठेवतील, विद्यार्थ्यांना सोबत हात पुसण्यासाठी कापड वस्तू तयार करतील आणि आधार म्हणून पुठ्ठ्याचा तुकडा, पाणी घेण्यासाठी छोटे भांडे, जुनी वर्तमानपत्र, कागद व कोरा आणायला सांगतील. दोरा. विकसित होणारी कौशल्य यामधून काय असतील बघा, फलनिष्पत्ती मिळेल, सर्जनशीलता, कारकौशल्य, सौंदर्यदृष्टी निर्माण होईल. याला आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर ओली माती, पाण्याची भांडी, जुने कापड, पुठ्ठ्याचा तुकडा, जुने वर्तमानपत्र, कागद वगैरे वगैरे. यामध्ये शिक्षकांची कृती आपण वाचून घ्यायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची कृती सुद्धा आपण या ठिकाणी वाचायची आहे, कारण 6 ते 8 विद्यार्थी असल्यामुळे तर हे समजदार असतात. पुढे बघूया आपण उपक्रम क्रमांक 3. उपक्रमाचे नाव आहे कागदकाम व पुठ्ठाकाम, कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू तयार करणे. मजेशीर उपक्रम आहे. पूर्वनियोजित कृती काय असेल, शिक्षक विद्यार्थ्याच्या मदतीने मेथी पावडर, डिंक वापरून कागदाचा लगदा तयार करतील. विद्यार्थी बैठक व्यवस्था तयार झालेल्या वस्तू वाळवण्यासाठी जागेची व्यवस्था करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना पुठ्ठ्याचा तुकडा, रंग, ब्रश, जुने कापड, तार, दोरा, मोजपट्टी, डिंक वगैरे वगैरे जे बरोबर साहित्य आहे ते सोबत आणायला सांगतील आणि विद्यार्थ्याकडून कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू तयार करून घेतील. विकसित होणारी कौशल्य काय यामध्ये फलनिष्पत्ती, सर्जनशील विचार, नवनिर्मिती, पुनर्वापर, आवश्यक साहित्य. यामध्ये आहे वर्तमानपत्राचे जुने कागदापासून मेथी पावडर, डिंक वापरून तयार केलेला कागदाचा लगदा, रंगीत कागदाचे तुकडे, टॅल्कम पावडर, विविध प्रकारचे रंग, ब्रश, दोरा, तार, पाणी, मोजपट्टी, डिंक वगैरे सर्व साहित्य. यामध्ये शिक्षकाची कृती बघा या ठिकाणी आदल्या दिवशी कागदाचा लगदा कसा तयार करतात याची माहिती सांगून विद्यार्थ्यांच्या मदतीने लगदा तयार करून घेतील किंवा संबंधित व्हिडिओ दाखवतील. कारण या पुस्तिकेमध्ये सर्व उपक्रमाचे लिंक, व्हिडिओचे लिंक या ठिकाणी दिलेले आहेत, तर आपण त्या पुस्तकामधून ती लिंक आपण शोधू शकता, ज्यामध्ये कागदाच्या लगद्यापासून वस्तू तयार केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना सर्व कृतीचे निरीक्षण करण्यास सांगतील. एखादी तार काड्या घेऊन दोऱ्याने घट्ट बांधून आवडत्या वस्तूचा सांगाडा तयार करतील. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, फुलदाणी इत्यादी. त्यावर कागदाचा लगदा हळुवार लावून आवडत्या वस्तूचा आकार तयार करतील. त्यावर डिंकाच्या साह्याने कोऱ्या कागदाचे तुकडे चिटकवतील. आकार आणि रेखीव कागद हे सर्व गोष्टी आपण बघूया. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असणार आहे पहा. तर अगोदरच्या दिवशी कागदाचा लगदा तयार करायला मदत करतील. संबंधित व्हिडिओ पाहतील ज्यामध्ये कागदाच्या लगद्यापासून वस्तू तयार केलेल्या आहेत. प्रथम आपल्याला जी वस्तू बनवायची आहे त्या वस्तूचे चित्र, रेखाटन किंवा प्रतिकृती समोर ठेवतील. त्या वस्तूच्या आकाराप्रमाणे तार दोऱ्यापासून सांगाडा तयार करतात आणि एकजीव झालेला कागदाचा लगदा घेऊन आपल्या समोरील चित्राप्रमाणे भाग बनवण्याचा प्रयत्न करतील.
योग्य पद्धतीने लगदा थापून आकार तयार करून घेतील आणि टॅल्कम पावडरचा उपयोग करतील. तयार झालेल्या आकारावर डिंकाच्या सहाय्याने कोरे कागद चिटकवतील, प्रतिकृती तयार करतील आणि वाळवतील. पूर्ण वाळल्यानंतर त्या आकाराला रंग देतील. तर शिक्षक मित्रांनो, या सर्व उपक्रमावरील जे व्हिडिओ आहेत मी याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेत, आपण त्या ठिकाणाहून ती व्हिडिओ आपण बघू शकता. या ठिकाणी थांबूया. पुढच्या शनिवारपर्यंत आनंदायी दप्तरमुक्त शाळा. धन्यवाद.